भारताच्या हृदयात सोन्याची खाण. जबलपूरच्या भूमीत लपलाय सोन्याचा खजिना. सिहोरामध्ये सापडला सोन्याचा मोठा साठा. सोन्याच्या दरानं एक लाखाचा टप्पा ओलांडल्यानंतर भारतीयांसाठी एक आनंदाची बातमी आहे. काही दिवसांपूर्वी ओडिशामध्ये शास्त्रज्ञांना सोन्याची खाण सापडली होती. त्यानंतर आता भारताच्या हृदयात सोन्याची खाण सापडली आहे. मध्य प्रदेशच्या जबलपूर जिल्ह्यात सोन्याचा मोठा साठा सापडलाय. जबलपूर जिल्हा लोह, मॅंगनीज, बॉक्साईट यासारख्या खनिजांसाठी प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातील सिहोरा तहसीलमध्ये बेला ग्रामपंचायत हद्दीत सोन्याची खाण सापडली आहे. अनेक वर्षांचा अभ्यास आणि सर्वेक्षणानंतर भूगर्भशास्त्रज्ञांनी या भागात जमिनीखाली मोठ्या प्रमाणात सोन्यासारखे मौल्यवान धातू असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. भारतीय भूगर्भ सर्वेक्षण संस्था आणि इतर भूगर्भीय तज्ज्ञांच्या पथकानं एक संशोधन अहवाल तयार केलाय. बेला आणि बिनाका गावामधील जमीन खोदून नमुने घेण्यात आले, ज्यामध्ये सोन्याचे कण आढळून आले. सरकारी विभागांनी तिथं एक खड्डा खणला आणि संबंधित तपशिलांची नोंद केली. हा सोन्याचा साठा शंभर हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात पसरलाय. त्यात अनेक टन सोनं असण्याची अपेक्षा आहे. सिहोरा परिसराची भूगर्भीय रचना आधीच खाणकामासाठी योग्य मानली गेली आहे. सोन्याचं उत्पादन या भागात सुरू झालं तर मध्य प्रदेशच्या आर्थिक प्रगतीत एक मैलाचा दगड ठरेल. या खाणीमुळे रोजगार आणि विकासाचे नवे दरवाजेही उघडण्याची शक्यता आहे. एकेकाळी भारतात सोन्याचा धूर निघत होता असं म्हटलं जायचं. जबलपूरमधल्या सोन्याच्या खाणीनं तेच अधोरेखित केलंय. Bureau report, Saam T V news.